नमस्कार, P T I news हिंगोलीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्यातील पोलीस भरती प्रक्रियेचा आढावा घेणार आहोत. राज्यात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारच्या काळामध्ये गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पोलीस कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. नुकतीच अकरा हजार नऊशे छप्पन पोलीस शिपायांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली असून आता डिसेंबर महिन्यामध्ये साडेसात हजार पोलीस कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. गेल्या दोन वर्षाच्या कार्यकाळात राज्याचे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून ही भरती प्रक्रिया राज्यात सुरळीतरित्या पार पडत आहे आणि त्याचाच एक आढावा आपण या ठिकाणी घेत आहोत.
राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात साडेसात हजार पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल. तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.